नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. या निमित्ताने वेगवेगळ्या पक्षाचे, लहान मोठ्या पक्षाच्या मंडळींची सुद्धा नेमकी प्रतिक्रिया काय आहे ही पंढरपूर लाईव्हच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष नागेश पवार यांची प्रतिक्रिया आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत नागेश पवार आणि त्यांनी एका प्रभागातून सुद्धा अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला आहे. सगळ्यात अगोदर मला सांगा, तुम्ही कोणत्या प्रभागातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, अपक्ष आहे का पार्टीकडून आहे?
नमस्ते, मी सर्व जनतेला माझा आम आदमी पार्टी झाडू सेनेच्या वतीनं शुभेच्छा देतो की लोकशाहीचा स्तंभ म्हणून आपण या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. मी आम आदमी पार्टीच्या स्थापनेपासून आम आदमी पार्टीचं सक्रिय काम करतो आणि मी सध्या आम आदमी पार्टी झाडू सेना या पदावर जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो आहे. मी इसबा विभागातील प्रभाग क्रमांक 11 ब मधून सर्वसाधारण जागेवरती जागेची निवडणूक लढवत आहे. मी माझ्या सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये नगरपालिकेच्या विविध योजनांसंदर्भात आणि नगरपालिकेच्या करप्शन संदर्भामध्ये आवाज उठवलेला आहे. नगरपालिकेच्या वाढीव टेंडर संदर्भात, कचरा टेंडर वाढीव टेंडर संदर्भात, जादा दराने काढलेल्या टेंडर संदर्भात आवाज उठवलेला आहे. नगरपालिकेचा मैला मिश्रित पाणी या संदर्भामध्ये मी वेळोवेळी प्रश्न मांडत आलेलो आहे आणि नगरपालिकेच्या नगर विकासाबाबत जी भूमिका आहे त्या संबंधात मी आक्षेप घेत आलेलो आहे. वारंवार नगरपालिकेच्या करप्शन संदर्भात बोललेलो आहे. सध्या मी 11 ब मधून उमेदवारी अपक्ष भरलेला आहे, तरी मला जनतेने प्रचंड बहुमताने विजयी करावं. सध्याच्या नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाचे असतील, हे सर्व आर्थिकदृष्ट्या प्रबळ असून ज्या त्या गटाने, भालके गट असो, परिचारक गट असो, त्यांनी त्यांचे उमेदवार उभा केलेले आहेत. परंतु हे सर्व उमेदवार यांनी सत्ता भोगलेली आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी कोणत्याही पद्धतीचं काम केलेलं दिसून येत नाही. नगरपालिकेच्या लेखापरीक्षणाचा जर अभ्यास केला तर या लेखापरीक्षणामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्या त्रुटींची पूर्तता नगरपालिकेच्या नगरसेवक नगराध्यक्षांची जबाबदारी असते, ती पूर्तता केलेली नाही. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या लोकांनी सत्ता भोगलेली आहे त्यांनी सत्ता भोगलेली, या त्यांनी ज्यावेळेस जे सत्तेत होते त्यांनी कोणत्याही पद्धतीच्या नगरपालिकेच्या चुकीच्या सिस्टीमवर आवाज उठवलेला नाही, त्यांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे. म्हणून नगरपालिकेच्या नगरांचा विकास झालेला नाही. उलट सार्वजनिक जागा ह्या स्वतःच्या नेत्याला देण्यासाठी त्यांनी ठराव करून दिलेले. त्यांनी लेखापरीक्षणा त्यांच्या काळामध्ये ज्यादा दराने टेंडर काढलं जात आहे. आपण नेहमी बघतो कोणतंही टेंडर असेल तर 1, 2, 3% बिलोने. हे सर्व नगरपालिकेच्या लेखा परीक्षणामध्ये ज्यादा दराने काढलेल्या टेंडर संदर्भात या लोकांनी आवाज उठवलेला नाही. आणि हेच लोक नगराध्यक्ष पदासाठी आग्रह करतात आणि ते इलेक्शन लढवत आहेत. त्यांना या गोष्टीची समज आहे, परंतु यांनी कधीही करप्शनला प्रतिबंध केला नाही, ते त्यांनी वाव देत गेले आणि नगरपालिकेच्या ठेकेदारांमध्ये एक पर्सेंटेजची प्रथा पाडत गेले. नगरपालिकेचे बजेट बघितलं असता किंवा रस्त्यांवरचा नगरपालिकेचा खर्च बघितला असता एका वार्डामध्ये 5 वर्षामध्ये 2-2 वेळा रस्ते केलेले आहेत. आणि ज्या भागाचा आजपर्यंत विकास झाला नाही त्याचं कारणच एक आहे की ह्या नगरसेवकांनी आपल्या आपल्या वार्डाचा फक्त विचार केलेला आहे. आणि आता हे जनतेतून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवू इच्छित आहेत, त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. मी तर म्हणतो नागरिकांनी या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना जे मातब्बर आहेत त्यांना निगेटिव्ह वोटिंग करावं, ते त्या पात्रतेचे नाहीत. आणि दुसरे उमेदवार जे उभे आहेत त्यांचीही पूर्वी सत्ता होती नगरपालिकेमध्ये, परंतु त्यांच्याही कार्यकालामध्ये नगरपालिकेच्या बजेटमध्ये कोणत्याही पद्धतीचा बदल किंवा प्रगती झालेली नाही. मी माझ्या भागामध्ये प्रभाग क्रमांक 11 ब मध्ये जवळजवळ 45 वर्ष मी वास्तव्याला आहे, परंतु तळ्याशेजारील प्लॉटला कॉन्क्रीट रस्ता होतो, परंतु माझ्या वॉर्डामधील गरीब एखाद्या कुटुंबाच्या घरासमोरचा रस्ता आज 45 वर्ष डेव्हलप झालेला नाही. त्यातील ड्रेनेज चॉकअप झालं तर नवा कॉन्क्रीट रस्ता तुळशीबागेपासला त्यांनी तोडला आणि आम्ही 45 वर्ष झालं त्या भागामध्ये त्या कच्च्या रस्त्यावरून ये जा करतोय. माझ्या इसबावी भागातील लोकांवर खूप अन्याय झालेला आहे आणि या अध्यक्ष पद जे पदाचे जे दावेदार उमेदवार आहेत यांना नगरपालिकेच्या मैला मिश्रित पाणी, जे संडासमधलं पाणी जनतेला फिल्टर करून पाजलं जातं, त्यांनी त्याबद्दल कधी निवेदनं दिली, किती निवेदनं दिली, याबद्दल मला त्यांना विचारायचं. मग नागरिकांनी ह्या लोकांना फक्त ह्यांची आर्थिक पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी बघून त्यांना मतं करावीत का? नागरिकांनी निगेटिव्ह वोटिंगचा पर्याय निवडावा आणि ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक हाणून पाडावी. मी पंढरपुरातील सर्व नागरिकांना जागृत करतो की येणारी निवडणूक ही शिक्षणावर व्हावी, त्याच्या वैचारिक पातळीवर व्हावी आणि त्याच्या सामाजिक दृष्टिकोनावर व्हावी, ही विनंती.
लोकशाहीनं प्रत्येकाला अधिकार दिला आहे आपली भूमिका व्यक्त करण्याचा. त्या पद्धतीनं नागेश पवार यांनी आपली भूमिका व्यक्त केली, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं आवाहन केलेलं आहे मतदारांना की निगेटिव्ह वोटिंग करा, असं होण्याची शक्यता धुसरच आहे. कारण निवडणूक म्हणले की राजकारण आलं, मतदान आलं म्हणजे वोटिंग आलं. आता मतदारांनी जागरूकपणे कुणाला वोटिंग करायचं हे ठरवणं हितकारक ठरणार आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.